नमस्कार, आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मुलांच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत आणि त्यातच ही उष्णता वाढू लागली आहे. कोल्ड्रिंक आणि आईस्क्रीम खायची इच्छा तर होतच असते, पण परीक्षेच्या कालावधीत सर्दी खोकल्याची रिस्क आपण अजिबात घेऊ शकत नाही. तर मग आता नेमकं काय करायचं जेणेकरून आपल्या शरीराला थंडावा देखील मिळेल आणि मुलांचा परीक्षेचा ताणही कमी होईल. तर त्यासाठीच आज आपण विस्मरणात चाललेला पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत आणि तो पदार्थ म्हणजे केळ्याचं शिकरण. आता बऱ्याच वेळेस शिकरण दुधामध्ये बनवलं जातं, पण आपण उन्हाळ्यासाठी बनवतोय, त्यामुळे यामध्ये आपण दह्याचा वापर करणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसात सकाळच्या नाश्त्यात जर आपण शिकरण घेतलेलं असेल तर आपला संपूर्ण दिवस अगदी उत्साहाने भरलेला जातो, शिवाय मनावरचा ताणही कमी होतो. त्यामुळे सध्या परीक्षा देत असणाऱ्या मुलांसाठी शिकरण हे खूपच उपयोगी ठरणार आहे. बऱ्याच जणांना दूध आवडत नाही, त्यामुळे दुधाचं शिकरण खायला ते कंटाळतात. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे दही वापरून हे शिकरण बनवून पहा, तुम्हाला ते नक्की आवडेल. करायला एकदम सोपी रेसिपी आहे, पण याचे फायदे मात्र भरपूर आहेत. तर इथे साधारण पूर्ण एक वाटी होईल इतकं दही घेतलेलं आहे. हे दही घरी बनवलेलं फ्रेश दही आहे. तुम्हाला जर दही बनवायला शिकायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. साधारण पाच सहा चमचे होईल इतकं हे दही आहे. आता यामध्ये आपण केळी तर कट करून घालणारच आहोत, पण त्यासोबत इथे मी थोडीशी पिठी साखर घेतलेली आहे. केळी गोड असतात, पण तरीसुद्धा थोडीशी पिठी साखर जर तुम्ही यामध्ये घातली तर याची चव अजून वाढते. आता ही पिठी साखर जी आहे ती मी रेग्युलर साखरेची बनवलेली नाही आहे, तर खडी साखरेचा वापर करून ही पिठी साखर मी बनवून ठेवलेली आहे. उन्हाळ्यात आपल्याला सरबत किंवा इतर कोणतीही पेय बनवताना पिठी साखरेची गरज लागते, तर नेहमीच्या रेग्युलर साखरेपेक्षा आपली खडी साखर जी आहे ती पौष्टिक असते, आपल्या आरोग्यासाठी चांगली असते, त्यामुळे त्याची पिठी साखर मी इथे बनवून ठेवलेली आहे. तर साखर थोडीशी यामध्ये मिक्स करून घेतली. फ्लेवरसाठी हवं तर तुम्ही यामध्ये वेलची पूड देखील घालू शकता. आता इथे मी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी अगदी थोडंसं दूध घातलेलं आहे. तुम्हाला दूध जर आवडत नसेल तर तुम्ही याऐवजी थोडंसं थंड पाणी यामध्ये घालू शकता. मिक्स करून घेऊयात. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे साखरेऐवजी तुम्ही यामध्ये थोडासा मध जर घातला तर हे अजूनच पौष्टिक बनेल आणि पंचामृतासारखे फायदे तुम्हाला यातून मिळतील. तर हे मिश्रण साधारण इतपत घट्ट बनवायचं आहे, अगदी जास्त पातळ बनवायचं नाही आहे. तर ही कन्सिस्टन्सी अगदी योग्य आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण यामध्ये केळी कट करून घालूयात. तर माझ्याकडे इथे देशी केळी होती, देशी केळी छोटी असतात त्यामुळे मी चार घेतलेली आहेत. तुमच्याकडे जर मोठी केळी असतील तर छान पिकलेली अशी दोन केळी घेऊ शकता. केळ्याचा वापर करताना बाजारातून जेव्हा तुम्ही केळी आणता तेव्हा ती लगेचच न वापरता एखाद दिवस ती केळी तशीच ठेवून द्यायची.
कारण आजकाल बऱ्याच वेळेस केमिकलचा वापर करूनच केळी पिकवली जातात. जर तुम्ही एखाद दिवस ही केळी अशीच ठेवून दिली तर केळ्यांवरचा केमिकलचा जो प्रभाव असतो तो थोडासा कमी होतो आणि केळी नॅचरली पिकायला लागतात. त्यामुळे एखाद दुसरा दिवस ही केळी अशीच ठेवून द्यायची आणि मग ती खाण्यालायक झाली की मग त्याचा उपयोग करायचा. तर ही देशी केळी अशा प्रकारे मी कट करून घेते. तुम्हाला जर केळी कुस्करून आवडत असतील तर तुम्ही कुस्करून देखील यामध्ये घालू शकता, नाहीतर ही अशा प्रकारे तुम्ही केळ्यांचे स्लाइस करून जरी घातले तरीही चालतात. तर इथे मी या सर्व केळ्यांचे अशा प्रकारे स्लाइस बनवून घेतलेले आहेत. आता हे स्लाइस आपण दह्यामध्ये ॲड करूयात. दही आणि केळ्याचं हे कॉम्बिनेशन एकदम पौष्टिक असतं. तर बाहेरचे कोल्ड ड्रिंक्स, आईस्क्रीम खाण्यापेक्षा हे आपले पारंपरिक पदार्थ तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून पहा आणि मुलांना देखील या पदार्थांची ओळख करून द्या. ज्यांना दूध आवडत नाही त्यांनी दह्याचा वापर करून अशा प्रकारे केळ्याचं शिकरण नक्की बनवून पहा, तुम्हाला ते नक्की आवडेल. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला नेहमी मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.